Hello everyone, welcome to OO Academy. बघा, धर्मदाय आयुक्तालयाची ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि 3 ऑक्टोबर ही फॉर्म फिलिंगची लास्ट डेट आहे. मग त्याच्यामध्ये निरीक्षक या पदासाठी 121 वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या होत्या. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की निरीक्षक या पदासाठी अभ्यासक्रम एक्झॅक्टली तुम्हाला कोणता स्टडी करायचा आहे आणि धर्मदाय आयुक्तालयाने तो डिक्लेअर केलेला सिलेबस जो आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ज्या काही नवीन बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या दसऱ्यानिमित्त त्याच्यावरती ऑफर सुरू आहे. मग त्यामध्ये अंगणवाडी असेल, ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक किंवा औषध निर्माता, पशुसंवर्धन, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 2000 रुपयांमध्ये परचेस करू शकता. आणि या बॅचची जी काही व्हॅलिडिटी आहे ती 1 इयर पर्यंत असणार आहे, म्हणजे एका वर्षासाठी तुम्हाला ही बॅच जी आहे ती मिळणार आहे. आणि ही ऑफर मात्र 1 ते 5 ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. त्याच्यामुळे या ऑफरचा तुम्ही फायदा घ्या आणि जर प्रिपरेशन करत असाल तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकताय. ठीक आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. आता आपण जाणून घेणार आहोत की धर्मदाय आयुक्तालय याच्यामध्ये निरीक्षक या पदासाठी ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत मग त्या रिगार्डिंग त्याच्यामध्ये सिलेबस कोणता असणार आहे. ठीक आहे. तर बघा, निरीक्षक या पदासाठी जो काही सिलेबस आहे त्याच्यामध्ये जे काही दिलेले सब्जेक्ट आहेत ते असे असणार आहेत. त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान असणार आहे आणि तुमचं रिझनिंगचा पोर्शन पण असणार आहे. ठीक आहे. तर मग मराठीमध्ये युज्वली तुम्ही बघता की मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह असणार आहे, मराठीचं व्याकरण जे आहे त्याचा पण तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर उतार्यावरचे प्रश्न जे आहेत ते पण तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत, कारण उतारा देखील विचारला जाण्याची शक्यता आहे आणि सिलेबसमध्ये त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे. बाकी म्हणी आणि वाक्यप्रचार जे आहेत युज्वली तुम्ही रीड करता ते तुम्हाला रीड करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मराठीचा हा सिलेबस दिलेला आहे. इंग्लिशमध्ये कॉमन व्होकॅब्युलरी जी आहे ती स्टडी करायची आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर असणार आहे. मराठीमध्ये जशा म्हणी आहेत तशा इंग्लिशमध्ये इडियम्स आणि फ्रेजेस आहेत ते पण तुम्ही रीड करून ठेवायचे. युज्वली जर तुम्ही एखाद्या इंग्लिशचं बुक पाहिलं ग्रामरचं तर त्यामध्ये तुम्हाला हा सगळा सिलेबस मिळून जातो. आणि सध्या ग्रामरमध्ये स्पॉटिंग the error कॅटेगरीचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. त्याच्यासाठी बेसिक तुमचं सेंटेन्स स्ट्रक्चर जे आहे ते चांगलं असणं गरजेचं आहे. तसेच युज्वली तुम्हाला ग्रामरची माहिती जी आहे ती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने आणि इंग्लिशमध्ये पण पॅसेज जे आहे त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत. तर अशा पद्धतीने मराठी आणि इंग्लिशचा सिलेबस जो आहे तो आपण बघितलेला आहे. त्याच्यानंतर आहे सामान्य ज्ञान म्हणजे GK. तर GK मध्ये इतिहास हा टॉपिक आहे. इतिहासामध्ये स्पेसिफिकली आधुनिक भारताचा जो इतिहास आहे, महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली महाराष्ट्रावरती फोकस करायचा आहे. त्यामध्ये जे काही समाजसुधारक आहेत त्यांनी सुरू केलेल्या चळवळी असतील, त्यांनी सुरू केलेली वृत्तपत्र आहेत, याच्यावरती जास्ती प्रमाणात क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. तसेच त्याच्या राष्ट्रीय चळवळी ज्या आहेत याच्यावरती पण फोकस करायला सांगितलं आहे. म्हणजे लिमिटेड सिलेबस दिलेला आहे तेवढाच अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर भूगोल आहे. तर महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये हा जो काही भारताचा भूगोल आहे त्यापैकी महाराष्ट्राचा भूगोल, त्याचा हवामान, मृदा, प्रमुख पिके, शहरे, नद्या, पर्जन्यमान याचा स्टडी करायचा आहे, कारण हा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे. पुढे आहे तुमचं पॉलिटी म्हणजेच राज्यशास्त्र. तर याच्यामध्ये भारतीय संघ, राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना, राज्यघटना कुणी लिहिली, कशा पद्धतीने ती लिहिली गेली, कोणत्या देशाची काही तत्व जी आहेत, मार्गदर्शक तत्व वगैरे कशातून घेतलेली आहेत, या सगळ्याचा स्टडी तुमचा असणं गरजेचं आहे. त्यानंतर घटनेची जी काही महत्वाची कलमं आहेत, फंडामेंटल राईट्स, फंडामेंटल ड्युटीज जे आहेत त्याबद्दल तुम्हाला स्टडी करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर समान नागरी कायदा जो आहे त्याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. युज्वली अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आणि हा जो सिलेबस आहे तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. त्यानंतर आहे विज्ञान. तर विज्ञानमध्ये सगळ्यांना माहिती आहे की जे तुमचं बेसिक स्टेट बोर्डचे बुक आहे 10th किंवा 12th पर्यंत तुम्हाला त्यातलं फिजिक्स, बायोलॉजी आणि केमिस्ट्री जे आहे ते एक्झामला विचारलं जाऊ शकतंय, त्याच्यामुळे त्याचा स्टडी करणं गरजेचं आहे. आणि शेवटी जे आहे जीके मधला महत्वाचा सेक्शन म्हणजे तो म्हणजे करंट अफेअर. तर मागच्या 6 महिन्यामधल्या चालू घडामोडी तरी ऍटलीस्ट तुम्ही स्टडी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मॅगझिनचा स्टडी करा किंवा अकॅडमीचे बुक्स पण अवेलेबल आहेत. ठीक आहे. पुढचा जो पॉईंट आहे तो आहे रिझनिंग. मग रिझनिंगमध्ये कोणते कोणते टॉपिक महत्वाचे आहेत? तर रिझनिंगमध्ये अॅनॉलॉजीज महत्वाच्या आहेत, त्यानंतर व्हिज्युअलायझेशन आहे, सिमिलॅरिटीज आणि डिफरन्सेस जे आहेत त्या टॉपिकवरती पण क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. डिस्क्रिमिनेशन आहे, ऑब्झर्वेशन आहे, रिलेशनशिप कॉन्सेप्ट म्हणजेच ब्लड रिलेशन या टॉपिकवरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. यानंतरचा महत्वाचा टॉपिक म्हणजे सध्या तुम्ही बघत असाल तर नंबर सिरीजवरती जास्त प्रमाणात क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात, त्यामुळे नंबर सिरीजचं पण प्रिपरेशन करा. नॉन व्हर्बल सिरीज आणि कोडिंग डिकोडिंग वरती पण क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड आहे. तर अशा पद्धतीने रिझनिंग, मराठी, इंग्लिश आणि जीके याचा सिलेबस तुमचा या पदासाठी असणार आहे. जवळपास 121 पदांसाठी निरीक्षक या पदासाठी 121 पदांची वॅकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे धर्मदाय आयुक्तालयातर्फे आणि त्याच्यासाठी जो काही सिलेबस तुम्हाला स्टडी करायचा आहे तो आपण इथे डिस्कस केलेला आहे. ठीक आहे. तर बघा, त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये सध्या ऑफर सुरू आहे. कोणती पण बॅच जी आहे, ANM, JNM असेल, lab technician, lab assistant, pharmacist, NET, TET, SET, तर यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 2000 रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.